आज जे होऊ राहिले म्हणजे मंदिरांची डागडुजी आणि काही मंदिरं तुटलेली होती ते तुम्ही दुरुस्त करून देऊ राहिले सगळ्यांचे, तर त्याबद्दल सांगा.
निष्काम कर्मयोगी शिवयोगी
जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी
बाबाजी छान देवांच्या चरणी वंदन करून की नाही या ठिकाणी दक्षिण काशी ज्या पुणतांब्या नगरीला म्हटलं जातं अशा नगरीमध्ये आमचे सर्व भक्त परिवार उपस्थित झालेले आहेत. कारण त्यांचा गुरूंच्या शब्दावर वाक्य विश्वास आहे की गुरुवाक्य सदा सत्यम. आणि बाबाजींनी कोणतं वाक्य सर्व समाजाला किंवा भक्तांना सांगितले, जो करे श्रमदान त्यास घडेल, जो करे श्रमदान घडेल. या उक्तीप्रमाणे या नगरीमध्ये ज्या आई आमच्या ज्या श्रद्धास्थान असलेल्या अहिल्याबाई होळकर यांनी अनेक वर्षापूर्वी ज्या मंदिराची उभारणी केली आणि कालाच्या युगामध्ये त्या मंदिराची अनेक प्रकारे दुर्दशा झालेली आहे किंवा काही तुटफूट झाली, झाडं उगलेले आहेत, असे परिस्थिती झाली असताना आणि त्या देवताचा आशीर्वाद मिळावा आणि म्हणून सर्व भक्तपरिवाराने आमचा निर्णय केला की या मंदिराचा आपण काहीतरी जीर्णोद्धार केला पाहिजे. ज्या मूर्त्या फुटलेल्या असतील त्यासुद्धा नवीन बसायला पाहिजे, प्राणप्रतिष्ठा केलं त्याला कळ आणि जे कळ ज्या मंदिराला कळस नाही ते कळसुद्धा झाला पाहिजे. अशा अनेक माध्यमातून या ठिकाणी ह्या विषय या ठिकाणी ऐरणीवर घेण्यात आला आणि त्यानुसार आमचे सर्व भक्त परिवार आज सर्वांसाठी उपस्थित झाले. टाळून त्यांना अभिनंदन करूया. आणि आज या ठिकाणी आपण पाहतो आहोत अनेक गावगावचे भक्त, मग ते छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, त्याप्रमाणे अहिल्यादेवी नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल किंवा इतर जे जिल्ह्यातून जे भक्त या उपस्थित झाले आहेत ते सदाभावपूर्वक या ठिकाणी या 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 ठिकाणी सेवा करून या देवतांचा आशीर्वाद घेणार आहेत आणि आपलं जीवन धन्य करणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी पुनश्च टाळ्या अभिनंदन करूया. आणि आता सर्वजण आपण ज्या आपण दाणे दाणे बिले खाय काय खाणेवाले का ना, जसं आजही तुमचं श्रम ज्या श्रम तुमचं नाव लिहिले ना, ज्या देवताचं श्रमदान का त्या देव नाव नाव तुमच्या लिहिले भगवंता लिहिले आणि ती एक संधी आपण या ठिकाणी ती सेवेची प्राप्त करणार आहात. आणि याप्रमाणे बाबांनी सांगितल्याप्रमाणे उठा आणि आता कामाला, उठा आणि कामाला. जय बाबाजी, जय अहिल्यादेवी.
येथे परमपूज्य जगद्गुरू शांतिगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्याबाई घाट आणि पुणतांबा गावामध्ये ज्या ज्या मंदिराची अहिल्याबाईंनी मंदिरं बांधले आणि काही जुने मंदिरं, या मंदिराची जी पडझड झाली त्या पडझडीची दुरुस्ती शांतिगिरी महाराजांच्या आणि त्यांच्या भक्तमंडळ यांच्या सहकार्याने होत आहे. जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, औरंगाबाद, संभाजीनगर जिल्हा या सर्व जिल्ह्यातून भक्तमंडळ या ठिकाणी आलेले आहे आणि अहिल्या आणि नगर जिल्ह्यातील भरपूर भक्तमंडळ आलेलं आहे. कमीत कमी 500 ते 600 युवक, महिला आणि पुरुष या ठिकाणी येऊन.
अहिल्याबाई घाटाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला असलेल्या मंदिराची डागडुजी चालू केलेली आहे. आणि या अशा पद्धतीने या ठिकाणी शांतिगिरी महाराजांनी घोषणा केल्याप्रमाणे 8 तारखेला स्वतः इथे मुक्काम करून 9 तारखेला सकाळी या ठिकाणी काम चालू केलेले आहे. आणि सर्व भक्त बाहेरगावचे, गावातील आणि जय बाबाजी भक्त परिवार पुणतांबा या सर्वांच्या सहकार्याने आणि गावातील लोकांनी केलेल्या वर्गणीने गावातून आणि बाहेर गावातून वर्गणी किंवा सिमेंट गोण्या, काहींनी रोख स्वरूपात, काहींनी वाळू स्वरूपात अशी देणगी दिली आहे. आणि त्यामधून या मंदिरांची डागडुजी प्रत्येक मंदिरात 10 ते 20 अशा गवंडी आणि मजुरांचा ग्रुप करून हे काम चालू झालेले आहे. आता सकाळी 5, 5:30ला कार्तिक स्वामी येथे विधी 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 आटोपून हे सर्व भक्त कामास लागलेले आहे. अशाच प्रकारे हे काम मंदिर पूर्ण काम होईपर्यंत शांतिगिरी महाराज स्वतः या ठिकाणी लक्ष देऊन हे काम करून घेणार आहे.